गेल्या 23 वर्षापासून आपण केशव स्मृती प्रतिष्ठानच्या ललित कला संवर्धिनीच्या माध्यमातून भुलाबाई महोत्सव हा घेत आहोत. यावर्षीचे 23वे वर्ष आहे. डॉक्टर अविनाश आचार्य यांनी सुरू केलेला हा 5 संघांपासूनचा जो महोत्सव आहे तो आता 50 संघांपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. हा महोत्सव ज्या वेळेला सुरू केला त्यावेळेला दादांना च्या मनात असा विचार आला की त्यावेळेला इंग्लिश मीडियम आणि कॉन्व्हेंटचं खूप पेव फुटलेलं होतं. त्या मानाने आपले हिंदू सण संस्कृती हे मुली साजरे करत नव्हत्या फारशा प्रमाणात, कारण घरी आईच म्हणायची त्यांना की तू जास्त वेळ घालवू नको यामध्ये, एक महिनाभर या भुलाबाई चालायच्या. तर त्यावेळेला परीक्षांचाही काळ होता, तो सगळा असतो हा काळ. तर त्यावेळेला ही जी संस्कृती होती आपली भुलाबाईची, खानदेशाची, ही लोप पावत आहे असे दादांच्या लक्षात आले. त्यावेळेला त्यांनी हा महोत्सव सुरू केला. आपल्या जनता बँकेच्या आवारात हा 5 संघांपासून सुरू केलेला महोत्सव. आता यावर्षी आपण याचं स्वरूप असं केलेलं आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये आपण ही स्पर्धा घेतलेली आहे. म्हणजे चोपडा झालं, चाळीसगाव, जामनेर, पारोळा आणि भुसावळ अशा 5 तालुक्यांमध्ये आपण जळगाव जिल्ह्यात ही स्पर्धा घेत आहोत. त्या त्या ठिकाणच्या ज्या काही संस्था आहेत अशा त्यांच्याशी आपण संयुक्त विद्यमाने हा भुलाबाई महोत्सव घेत आहोत. तिथेही अत्यंत उत्तम प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. चोपड्याला 28 एंट्री पहिल्याच वर्षी आलेल्या, चाळीसगावला अजून हाईट झाली, चाळीसगावला 39 एंट्री या भुलाबाई महोत्सवात आल्या आपल्याकडे. जामनेरला सुद्धा GM foundation आणि आपण असं मिळून हा महोत्सव आपण केला, तिथेही 30च्या वर एंट्री आल्या. हे याचं द्योतक आहे की परत आपला कल आता आपल्या हिंदू संस्कृतीकडे वळत चालला आहे, मुलींचा आणि महिलांचा दोघांचाही. तर खानदेशाच्या ज्या परंपरा आहेत त्यामध्ये कानबाईचे रोट येतात, नागपंचमीचा सण येतो, श्रावणी सोमवार येतो, असे वेगवेगळे सणवार जे येतात श्रावण आणि भाद्रपद महिन्यात, या वेळेला आपण थोडासा वेगळा प्रयत्न केलेला आहे की छोट्या आणि मोठ्या गटामध्ये भुलाबाईची गाणे, त्यावर आधारित नृत्याचं सादरीकरण, आणि खुल्या गटामध्ये आपण श्रावण भाद्रपद महिन्यातले सण त्यावर आधारित नृत्याचं सादरीकरण. यामध्ये मी तुम्हाला आता जे सण सांगितले ते सगळे कानबाईच्या रोडपासून ते पोळा असेल, श्रावणी सोमवार असेल, श्रीकृष्ण जन्माष्टमी असेल, असे वेगवेगळे नृत्याचे सादरीकरण वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये झालेले आहे. तर आता हा आपला 29 सप्टेंबरला भुलाबाई महोत्सव जो आहे तो आपल्याकडे जळगावात साजरा होतो आहे. यामध्ये तालुक्याला जे पहिले संघ जे विजेते झालेले आहेत ते आपल्याकडे येणार आहेत आणि त्यांची फायनल इथे होणार आहे. म्हणजे ती ग्रामीण, जळगाव ग्रामीण वेगळा भाग आणि जळगाव शहर हा वेगळा भाग असणार आहे. तर जळगाव ग्रामीणमध्ये सगळ्या तालुक्यांमध्ये पहिले आलेले संघ ते एकमेकांना कॉम्पीट करतील आणि त्याच्यानंतर जळगाव शहराचं पण त्यामध्ये आपण ठेवलेलं आहे. यामध्ये आपले 2 सत्रामध्ये हा कार्यक्रम असतो. सकाळचं उद्घाटन सत्र असतं. सकाळी आपला दिंडीने सुरुवात होते या महोत्सवाची. आपण मायादेवी मंदिरापासून छोटीशी दिंडी काढतो ते संभाजीराजे नाट्यगृहापर्यंत. दिंडी झाल्यानंतर आपलं उद्घाटन सत्र होतं. उद्घाटन सत्राला यावेळेला आपण आपल्या शीतल राजपूत जी आहेत तहसीलदार, त्यांना बोलवलेलं आहे. दिवसभर हा कार्यक्रम आता आपला शहरी आणि ग्रामीण अशा दोघं विभागात चालणार आहे. आपले वेगवेगळ्या गटासाठी आपण वेगवेगळे परीक्षक बोलवतो. म्हणजे असं नाही की दोनच परीक्षक जे सकाळी 9 वाजेपासून बसतील ते संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत. छोट्या गटासाठी 2, मोठ्या गटासाठी 2 आणि खुल्या गटासाठी 2. या परीक्षकांमध्ये सुद्धा आपण बाहेरूनही परीक्षक बोलवतो. समारोप सत्राला आपल्या ज्या खासदार आहेत आता नवनिर्वाचित स्मिताताई वाघ या येणार आहेत. बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. खूप उत्तम प्रतिसाद मिळाला.
बक्षिसाचं स्वरूप कसं असतं? बक्षिसाचं स्वरूप कसं असतं?
बक्षिसाचं स्वरूप आपलं ट्रॉफी देतो आपण आणि रोख रकमेच्या स्वरूपातही बक्षिसं असतात आपले 5,000, 3,000 आणि 2,000 आणि त्याच्यानंतर उत्तेजनार्थ 1,000, 1-1 हजारचे उत्तेजनार्थ 2. गटातील संघांच्या संख्येनुसार आपण बक्षीस कमी जास्त करू शकतो. कारण अगदीच जर 7-8 संघ आले तर आपण इतके 5 बक्षिसं नाही देत, मग ती काही स्पर्धा नाही होत. त्यामध्ये मग आपण 2 किंवा 3 बक्षिसं काढतो.
आतापर्यंत किती संघांच्या नोंदी झाल्या आहेत?
आतापर्यंत जळगाव शहरात 30च्या वर झालेले आहेत आणि काही काही ऐन वेळेवरही येतात एंट्रीज, म्हणजे 35-40पर्यंत आपण होऊन जातो आपला महोत्सव. पण यावेळेला तालुक्यातले पण 15 संघ येणार आहेत, म्हणजे 5 तालुक्यातले प्रत्येकी 3-3 असे 15 संघ येणार आहेत. त्यामुळे आम्हाला
मॅडम, हा महोत्सव पाहण्यासाठी काही एंट्री फी वगैरे आहे का?
नाही नाही, एंट्री फी नाही.
Free of.
सगळ्या विद्यार्थिनी आणि महिला, पुरुषही असतात.
मॅडम, या भुलाबाई महोत्सवाच्या माध्यमातून महिला अत्याचारासंदर्भात, सध्या महिलांवर अत्याचार सुरू आहे, त्या संदर्भातली काही थीम घेऊन असं काही वेगळं मार्गदर्शन वगैरे काही जनजागृतीपर करणार आहे का, जेणेकरून महिला अत्याचारासंदर्भात कुठेतरी दूर होतील?
हो. आपण काय करतो, आपण त्यांना सांगतो किंवा भुलाबाईच्या गाण्यामधूनच आपण सामाजिक संदेश देणे हे पण आपल्या नियमावलीत आहे की बाबा त्या गाण्याच्या एखाद्या कडव्यात तुम्ही सामाजिक संदेश टाकू शकता. असं आपण गेल्या 7-8 वर्षापासून करतो आहोत, जेणेकरून विद्यार्थिनी म्हणजे मुलींमध्ये, स्त्रियांमध्ये, एकूणच सर्वांमध्ये जागृती होईल त्या विषयांच्या बाबतीत. सुरुवातीला आपण स्त्री भ्रूण हत्या हे विषय सुरुवातीच्या पिरियडमध्ये बरेच झाले. त्याच्यानंतर पर्यावरण वाचवा, बेटी बचाव बेटी पढाओ, आता यावर्षी
कोरोना.
कोविडच्या काळात थोडं कोरोनाच्या संदर्भात आले होते, पण नंतर आपण तो खूप निगेटिव्ह विषय नको म्हणून आपण कोविडचा संदर्भ टाळा असं आवाहन केलेलं होतं. तर आता जे रनिंग विषय असतात ते ते सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतात सगळ्याच स्पर्धा.
आता आम्ही चाळीसगावला.
सांगावंसं वाटतं मला की आपल्या मीनाक्षीताई निकम आहेत, तर त्यांच्या ग्रुपने सुद्धा तिथे परफॉर्मन्स केला. म्हणजे अक्षरशः त्या सगळ्या दिव्यांग मुली स्टेजवर आल्या तेव्हा तर आम्हालाच म्हणजे रडायला आलं त्यांना बघून की आपण किती हे करत असतो, आपल्याला हे नाही मिळत ते नाही मिळत. त्यांच्याकडे म्हणजे त्या अगदी बसून परफॉर्मन्स केला त्यांनी, पण तरी त्या खूप आनंदी होत्या. आणि त्यांच्या परफॉर्मन्सचे काही व्हिडिओ पण आहे आपल्याकडे, फोटो पण आहेत चाळीसगावचे. मीनाक्षीताई निकम स्वतः आल्या होत्या.